तुझ्यासाठी सोडिलं संसार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो ग कुंजवनात. तुझ्यासाठी, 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 तुझ्यासाठी आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. खरंच कान्हा, तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात. तुझ्यासाठी, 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 तुझ्यासाठी आले वनात. अरे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. खरंच कान्हा, तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी केला एकादशी, तुझ्यासाठी राहिला उपवासी, तुझ्यासाठी केला मी एकादशी, तुझ्यासाठी राहिला उपवासी. मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो ग कुंजवनात. तुझ्यासाठी, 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 तुझ्यासाठी आले वनात. अरे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. खरंच कान्हा, तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात. तुझ्यासाठी, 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 तुझ्यासाठी आले वनात. अरे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. खरंच कान्हा, तुझ्यासाठी आले वनात.
खूप मस्त नाच, जोरदार नाच. खूप सुंदर असं नृत्य, मुळीच नव्हता रे कान्हा, धारदार असं नृत्य इथं सादर झालं. प्रेक्षकांनी खूप दाद दिली, टाळ्या खूप वाजवल्या, त्याबद्दल सर्वांचं इथं आभार.
समृद्धी मेश्राम.
समृद्धी मेश्राम यांच्याकडून 50 रुपये प्राप्त झाले आहेत, त्यांचं खूप खूप आभार.
श्यामसुंदर अतकरे, हां.
श्यामसुंदर पाटील अतकारे यांच्याकडून 100 रुपये.
सुरेश मुठलकर.
सुरेशजी मुठलकर यांच्याकडून 100 रुपये.
दत्ताभाऊ पिंपळशेंडे.
दत्ताभाऊ पिंपळशेंडे यांच्याकडून 100 रुपये, असे 300 रुपये इथं प्राप्त झाले आहेत. करिता शाळेच्या वतीने मी त्यांचे खूप खूप आभार मानतो.
बाळकृष्ण पिंगे 100.
बाळकृष्णजी पिंगे यांच्याकडून 100 रुपये.
नंदकिशोर भाऊ
नंदकिशोरभाई भाऊ वाडई सरपंच साहेब यांच्याकडून 100.
100. कडूभाऊ गौरकर 100.
कोडू पाटील गौरकार यांच्याकडून 100.
निलेश भाऊ वाडे यांच्याकडून 100.
निलेश भाऊ वाडई यांच्याकडून 100, असे 400 रुपये प्राप्त झाले आहेत. करिता शाळेच्या वतीने मी त्यांचे खूप खूप आभार मानतो.
मॅडम, 100.
वापिस लोकांना जाऊ नका म्हणा तिथं.
खूप भारदार कार्यक्रम अजूनही शिल्लक आहेत. प्रेक्षकांना विनंती आहे, कोणत्याही परिस्थितीत या मुलांनी जे तयारी केली आहे त्या तयारीचा नक्कीच तुम्ही लाभ घ्यावा.
पुन्हा शेवट छान. शेवटच खूप छान.
यानंतर येत आहेत आपलीच हवा.
शेवटच खूप छान आहे म्हणा आता. शेवटचे कार्यक्रम चांगले आहे.
शेवटचे कार्यक्रम आम्ही दोन तीन नाटिका पुन्हा ठेवलेल्या आहेत. सुंदर अशा नाटिकांचा लाभ आपण घ्यावा असे मी सर्वांना विनंती करतो. वैशाली साळवे यांच्याकडून 50 रुपये, मरापे भाऊ ग्रामसेवक कळमना यांच्याकडून 100 रुपये, असे एकूण 150 रुपये इथं प्राप्त होत आहेत. धन्यवाद मॅडम. खूप सुंदर असं नृत्य येत आहे, आपलीच हवा. प्रतीक, आर्यन, ईशान, अनुष, हिमांशू, आयुष, आलोक, प्रतीक वांद्रे.
नंतर हा डाला अनाऊन्स करून घ्या. करून घ्या.
यानंतर रेरेला ऋतुजा, अंजली, नव्या, शारदा, अनुष्का, दिव्या हे नृत्य होणार आहे. करिता त्यांनी तयार असावं.
सर, आपलीच हवा आहे, आपलीच हवा.
नंतर.
जा बाई तिकडे, जा. तिकडे समोर जा.
तर सादर होत आहेत आपलीच हवा.